बनवणार आहे मी बटाटे चिप्स. तर बटाटे घेतले मी दहा किलो, ते अर्धे शिलनं झाले होते. तर म्हटलं चला व्हिडिओ काढून आपल्या सर्वांना यूट्यूबवरती पण सांगूया. तर मी हे दहा किलो बटाटे घेतले, ते पहिल्या दिवशी पूर्ण साल शिलून वगैरे चिप्स तयार केले आणि तुट्टीच्या पाण्यामध्ये भिजू घातले. आपलं तुट्टीचं जे पाणी राहतं त्याच्यामध्ये भिजू घातले. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी चुल्यावरती गरम पाणी ते उकळी येऊ द्यायचं, त्याच्यामध्ये भरपूर मीठ असं टाकायचं आपल्या अंदाजीप्रमाणे, थोडं खारट लागले पाहिजे, नंतर मग ते सुकल्यानंतर मीठ जातं तर थोडं खारसटपणा आला पाहिजे. तर असं प्रमाणात मी चुल्यावरती ते गरम कर केलं आणि थोडे असे नॉर्मल शिजू द्यायचे आपले बटाटे. शिजल्यानंतर ते एका पन्नी घ्यायची, एका पन्नीवरती मी आम्ही टेरेसवरती चुला मांडलेला आहे तर टेरेसवरतीच टाकतो. तर टेरेसवरती आम्ही शिजल्यानंतर बघा असे शिजले, मग ते पन्नीवरती टाकले आणि एक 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 असं खुल्ले खुल्ले करून आम्ही टेरेसवरती सुकू घालतो. तर खूप छान असे लागतात आणि वेपर्स पण घरच्या घरी वर्षभर जाता. दहा किलो आम्हाला हे वर्षभर जाता. उपास असला की तळले आणि थोडं पावसाळ्याचे, जेणेकरून पावसाळ्यामध्ये आपल्याला जास्त तळलेलं खा वाटते, जेवणासोबत म्हणा की टाईमपास म्हणा. तर असं आम्ही चकल्या चिप्स वगैरे करतच राहता उन्हाळ्याचे. तर अशा प्रकारे मी चकल्याचं पण दाखवलेले आहे, चिप्सचं पण दाखवते आणि भरपूर असे घरी जे बनवतो आपण उन्हाळ्याचे ते सर्व दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ नक्की माझे बघा, शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका, कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. माझे व्हिडिओ असेच आवडत असेल तर असे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. आणि खूप छान असे चिप्स झाले होते आणि मोठे मोठे बटाटे होते, त्याच्यामुळे मोठे मोठे चिप्स झाले होते आणि खूप छान लागत पण होते. तळून पण दाखवलेले आहे मी तुम्हाला, किती मोठा तळल्यानंतर जेव्हा आपण कढईत टाकतो तेव्हा किती मोठा होतो हा चिप्स, ते पण दाखवलेलेच आहे मी समोर, नक्कीच व्हिडिओ बघा. तर कसे सुकले आणि नंतर मी तळल्यानंतर कसे दाखवते तुम्हाला. तर दहा किलो होते तर काही जास्त वेळ नाही लागला हा, कारण आम्ही तीन तीन जणं करणार आहे. बघा सुकल्यानंतर असे होतात ते बटाटे मोठे मोठे आणि तळल्यानंतर असे होतात. तर तळले तर बघा किती व्हाईट शुभ्र दिसत आहे. आणि चकल्या पण त्या दिवशी चकल्या पण तळून बघल्या होत्या आणि व्हिडिओ काढायचा होता म्हणून तर चकल्या पण तळून दाखवले आणि चिप्स पण. आणि बघा मी तोडून पण दाखवते तुम्हाला किती खुसखुशीत असे झालेले आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि एकदम तुटता पण आणि खुसखुशीत आवाज पण येतो कडक आणि चकल्या पण तशाच झालेल्या आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय बाय, भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.